नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला आवळ्याचं लोणचं दाखवणार आहे, आवळा आणि मिरचीचं. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आवळे आणि ह्याच्यामध्ये वाफवण्यासाठी ठेवणार आहे मी. मग पुढे काय करायचं मी दाखवते तुम्हाला. हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आवळे. तर आता मी वाफवण्यासाठी ठेवते. कढई ठेवली आणि कढईमध्ये मी गरम पाणी ओतणार आहे. गरम पाण्यामुळे कसं पटकन लगेच उकळी येते. आणि हे आवळे याच्यामध्ये ठेवणार आहे मी. तर दहा मिनिटासाठी आपण वाफवून घ्यायचे चांगले आणि याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवते आणि दहा मिनिटं वाफवून देते. आणि इथं मी मिरच्या पण घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून वगैरे कपड्याने पुसून वगैरे त्याला असे हे करून ठेवले होते बांधून. एकदम फ्रेश घ्यायच्या मिरच्या पण. ह्याच्यातल्या मी थोड्याशाच घेणार आहे, देठं काढून वगैरे घेतलेले आहेत मी. हे बघा, एवढ्याच घेणार आहे मी मिरच्या, ह्या बाकीच्या ठेवून देणार. हे बघा मंडळी, आता हे आपलं आवळा म्हणजे हे मधून बघा ह्याच्या असं हे झालेले. तर आपले हे आता तयार झालेले आहेत आवळे. बंद करणार आहे गॅस मी आता. हे बघा पूर्ण कसे झालेले आहेत असे. हे बघा छान वाफलेत. तर आता मी बंद केला गॅस, आता खाली उतरून घेणार. आता हे झालेले तर मी ताटात एका काढून घेणार आहे. आता हे मधली बी ना आपण काढून टाकायची. एकदम ताट पण स्वच्छ करून घ्यायचं आहे, कोरडं करून. पाण्याचा को बिलकुल हात नाही लागला पाहिजे कुठेही. हे बघा पटकन आपला निघले जातं हे. थोडेसे गार करूया आपण, कारण थोडे गरम आहेत जास्त. आता हे थोडेसे गार झालेले आहेत, तर आता आपण काढून घेऊया बी मधला. सहज निघतो बघा. एक मी दहा मिनटंच ठेवलेलं गॅसवर न. आणि तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही अर्धा एक तास पण ठेवू शकता, पण मी मसाला होईसपर्यंतच ठेवणार आहे उन्हामध्ये. कडक ऊन पडलेलं आहे, तर मसाल्याचं आपण भाजून वगैरे होईसपर्यंत, मिरची कट करून होईसपर्यंतच मी ठेवणार आहे उन्हामध्ये. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही एक दोन तास पण ठेवू शकता.
हे व्हायच्या आधी सर साहेब म्हणतात की मी खूप खाणार आहे लोणचं, तर आणखीन करेल मी एकदा. एवढं आधी करून ठेवते कारण एवढेच आवळे आणलेले होते. साहेबांना खूप आवडतं लोणचं आवळ्याचं. बघू किती खातायत लोणचं. बघा गॅलरीत ऊन येत आहे, तर थोड्या वेळ मी ठेवते इथं दहा मिनटं, नंतर काढून घेते. मी मिरच्या पण इथं घेतलेल्या आहे. मिरच्याला पण असं कट लावून घेणार आहे. तुम्ही बारीक पण तुकडे करू शकता. हे बघा असे, किंवा अख्ख्या पण ठेवू शकता, तुम्हाला ठेवायचे असतील तर, छोटे असतील तर ठेवू शकता तुम्ही. हे बघा हे. आणि जर असं जर केलं तर आतपर्यंत मसाला मुरतो आणि खायला पण बरी पडते बघा अर्धी मिरची, कारण अख्खी मिरची नाही खात आपण एवढी. आता ही सगळी कट करून झालेली मिरची बघा. हे बघा असे मी कट केलेले. हे बघा बघू शकता तुम्ही, इथं उन्हातच ठेवले मी, खिडकीत ऊन येते जरा तर उन्हात ठेवलेले. तर आता मी आधी मीठ भाजून घेणार आहे थोडंसं. त्याच्यामध्ये कसं ओलसरपणा असतो मिठामध्ये, तर लोणचं टिकण्यासाठी आपल्याला खूप मदत होते. तर मी मीठ घेणार आहे आणि इथं सेंदो मीठ ते पण दोन चमचे घेते. हे बघा ह्याच्यामुळं खूप छान टेस्ट येते, तर तुम्ही हे स्किप करू नका. तर हे आता मी गरम करून घेणार आहे पॅनमध्ये आणि नंतर मसाले आपण भाजूया. आता गरम करायला ठेवलेलं आहे मी मीठ. मी मसाले काढून घेणार आहे. तर एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरं, हे पोहे खाण्याचा चमचा आहे बघा. इथं आपली नॉ नॉर्मल मोहरी एक चमचा आणि इथं पिवळी मोहरी बघा एक चमचा, धने एक चमचा. जास्त नाही मी घेणार आहे मसाले. आता एवढे आपल्याला भाजून घ्यायचे मसाले आणि नंतर आपण त्याच्यामध्ये हे कलोंजी टाकणार आहे. तर ओवा आणि कलोंजी नंतर टाकणार आहे, मी दाखवणार आहे तुम्हाला नंतर. आणि मेथी दाणे शेवटी घालायचे थोडेसे भाजल्यानंतर. हे हे आता आपण भाजून घेऊया.
गॅस बारीकच ठेवायचा. एक एक चमचाच घेतलाय मी सगळं. मेथी दाणे अर्धा चमचा घ्यायचे, थोडेसे, जास्त नाही घ्यायचे आणि भाजल्यानंतर टाकायचे. आपण गॅस बंद केला ना तर पॅन गरमच असतो तेव्हा टाकायचे, नाही तर मग कडू होतं. ह्याला पण हलकं भाजून घ्यायचं, जास्त नाही भाजायचं. आता गॅस बंद करते मी, तरी पण पॅन गरम असतो. हे बघा मेथी दाणे केवढे टाकते मी, अर्धा चमचा, जास्त नाही घालायचे आणि जास्त भाजायचे पण नाही. गॅस बंद केल्यानंतर मी टाकलेले. आता याच्यातच भाजून निघते ते. मस्त आपला मसाल्याचा वास घर घरामध्ये एकदम छान सुगंध सुटलेला आहे. आता इथं मी स्वच्छ कोरडं करून घेतलेलं आहे हे भांडं, जरा पण पाणी नाही राहिलं पाहिजे. आणि हे पण गार झालेलं आहे मसाला आता आपला. तर आपण याचे आता जाड भरट करून घेणार आहे. आता मी मिक्सरमध्ये वाटून घेते हे. हे बघा किती छान आलेलं आहे. जास्त पण आपल्याला बारीक करायचं नाहीये. तर आता मी दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान आलेले, मस्त एकदम झालेला आहे मसाला.
कलरसाठी बेडगी मिरची पावडर घालणार आहे थोडी, कारण हे मिरची पण आपली तिखट असते, त्याच्यामुळे थोडासा कलरसाठी बेडगी मिरची घालणार आहे. इथं पॅन गरम करणार आहे. आता तेल आपण गरम करायला ठेवायचं आहे. तेल घेतलेलं आहे, तुम्ही साधं नॉर्मल पण घेऊ शकता. मी राईचं घेतलंय कारण लोणच्यामध्ये हे जरा छान लागतं म्हणून. आता चांगलं गरम होऊ द्यायचं हे तेल. राईचं तेल असल्यामुळे ना थोडंसं धूर निघेसपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे ते. ह्याचा जरा उग्र वास असतो, पण लोणच्यासाठी खूप छान असतं हे तेल. तर चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर आपण थोडंसं गार करून घ्यायचं आणि मग मसाले घालायचे. बघा धूर निघायला लागला याच्यातून. तर आता मी गॅस बंद करणार आहे. आता गॅस बंद केलेला आहे. तर पाच मिनटं आपण असंच ठेवायचं, कारण धूर निघतोय आणखीन, आणि मसाले टाकले तर जळणार आपले, त्याच्यामुळं थोड्या वेळाने टाकायचे मसाले. आता याच्यामध्येच मी हळद टाकणार आहे. हे बघा अर्धा टीस्पून हळद आहे. आणि आपल्याला काश्मीरी मिरची टाकायची कलर येण्यासाठी, तो पण एक चमचा मोठा टाकणार आहे मी, कारण मिरची तिखट असते. हे बघा एक चमचा. आणि हे मीठ पण टाकणार आहे मी, भाजून ठेवलेलं मीठ आहे ना, एकदा फिरवून घेणार मिक्सरमध्ये, हे हे सगळं फिरवून घेणार आहे, म्हणजे कलर पण छान येतो आणि सगळ्या ह्याला मसाले लागतात. हे बघा कलर किती छान आलेला आहे आपल्या मसाल्याला. तर आपण आता हिंग टाकून बघूया याच्यात तेलात. तेल थंड झालं, आता हिंग टाकायचंय. हिंग जरूर टाका तुम्ही, मी टाकले हिंग, स्किप झाला माझ्याकडनं. तर आणि ही मसाले टाकायचे. हे बघा थोडं हलकं गरम आहे तेल आपलं, तर असंच पाहिजे आपल्याला, कारण मसाले पण जळले नाही पाहिजे. रंग बघा किती छान आलेला आहे. हिंग तुम्ही जरूर घालायचं आहे, हिंग पाहिजेच याच्यामध्ये. आणि अगदी थोडंसं ओवा बघा मी केवढा घेतलेला आहे, तो असा असा क्रश करून टाकायचा, म्हणजे खूप फ्लेवर छान येतो. थोडंसं टाकायचं आहे. आणि एक चमचा कलोंजी.
आपला हा मसाला मसाला तयार झाला आहे घरच्या घरी, विकत आणायची काही गरज नाही आहे मसाले. तर खूप सुंदर होतो हा मसाला. आता पॅन गरमच आहे. आता आपला मसाला हा गार होतोय तोपर्यंत आपण कोळसा गरम करायला ठेवूया. त्याच्यावर ना हिंग टाकायचं आता कोळशावर, आणि हा हिंगाचा वास ना बरणीला लागला पाहिजे आपल्या, म्हणजे लोणचं खराब होत नाही. बरणी मी घासून वगैरे ठेवलेली होती सुकवून वगैरे, मस्त हिंगाचा वास. हे बघा, आता आपण थोड्या वेळ असंच बंद करून ठेवायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. पाच मिनटं बंदच ठेवायचं ही बरणी. हे बघा किती छान स्मेल येतोय हिंगाचा मस्त बरणीला. तर हे असं करून तुम्ही पण ठेवा, म्हणजे लोणचं अजिबात खराब होत नाही. हे थोडं दहा मिनटं असंच ठेवायचं ह्याच्यामध्ये आणि मग नंतर बरणीमध्ये भरायचं. दहा मिनटं उघडंच ठेवा, त्याच्यावर झाकण ठेवू नका. दहा मिनिटांनी आपण बरणीमध्ये भरून ठेवणार. आणि आता हे मसाला पण आपला गार झालेला आहे, तर आता आपण ह्याच्यात मिक्स करून घ्यायचे. मिरच्या टाकायच्या आणि इथं आवळा आहे तो टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं मस्त. एवढं प्रमाण आपलं बरोबर आहे आपण घेतलेलं. छान झालेत बघा मसाले मिक्स, सगळ्या ह्याला चांगले लागतायत मसाले. आणि दोन तीन दिवस ना भरणीमध्ये जरी भरून ठेवलं तरी ते मसाला तळाला चिटकू शकतो. तर तुम्ही दोन तीन दिवस कोरडा चमचा घ्यायचा एकदम, आणि सतत ते तीन चार दिवस मसाले मिक्स करत राहायचं. तुम्ही दुसऱ्या दिवशी पण हे लोणचं खाऊ शकता लगेच.
पण त्या जास्त मुरेल ना तसं छान लागतं ते. मिरचीला जरा वेळ लागतो. आवळा तर आपण उकडून घेतलेला आहे. दोन दिवसांनी मिरची पण तयार होते खाण्यासाठी. हे बघा किती छान कलर पण आलाय मस्त एकदम. आवळ्यासारखे गुणधर्म कशातच नाही आहे, तर तुम्ही नक्की आवळा खावा ह्या हिवाळ्यामध्ये, मस्त वर्षभर टिकेल असं तुम्हाला मी दाखवले लोणचं. तर नक्की ट्राय करून बघा माझी रेसिपी. आणि खूप जास्त तेल पण नाही आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही लोणच्याच्या वरती पण तेल ठेवू शकता, पण एवढी काय आवश्यकता नाही आहे, एवढं भरपूर झालं आहे. विनेगर एक चमचा टाकायचा, एकच चमचा टाकायचा, जास्त नाही, म्हणजे टिकण्यासाठी मदत होते. हे बघा एकच चमचा मी टाकलेले आणि टेस्ट पण खूप छान येते. दोन दिवस उन्हात ठेवली भरणी तरी चालेल आणि नाही ठेवलं तरी चालेल, तुम्हाला असं म्हणजे खराब होणार नाही लोणचं. म्हणून आपण विनेगर घालणार, कोणाकडे ऊन येतं नाही येतं. आता आपण लोणचं भरून घ्यायचं आहे. दहा मिनटं गार झालेलं आहे बघा हे सगळं पूर्ण. आणि खूप आपण तेल पण नाही वापरलेलं, कमी प्रमाणातच आहे तेल. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जास्त पण टाकू शकता. आणि हात पण आपला ओला नाही पाहिजे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे ते. हे बघा मंडळी, आवळा आणि मिरचीचं लोणचं तयार आहे. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही, आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मस्त झालेलं आहे, टेस्टी एकदम भारी.